तिथे छत्रपती sambhajinagar कारागृहातील पोलीस शिपाई पदाची भरती प्रक्रिया रद्द झालेली आहे. कायदा सुव्यवस्थेचं कारण देत अचानक ही भरती रद्द करण्यात आली आहे. दुसऱ्यांदा पोलीस भरतीच्या तारखेत बदल झालेला आहे. बाहेरून आलेल्या विद्यार्थ्यांना मात्र त्यामुळे मनस्ताप सहन करावा लागतोय. प्रशासनानं भरती प्रक्रियेचा खर्च भरून द्यावा अशी मागणी हे विद्यार्थी करतात.
पूर्व police bharti प्रक्रिया sambhajinagarात सुरू होती. याच ठिकाणी 9 जुलै रोजी हे भरती प्रक्रियेचे आयोजन करण्यात आले होते. मात्र काही कारणास्तव ती त्यावेळी रद्द करण्यात आली आणि त्या विद्यार्थ्यांना आज 2 ऑगस्ट रोजी ती भरती प्रक्रिया पार पडणार असल्याचे सांगण्यात आले. यामुळे मराठवाड्यातील बहुतांश जिल्ह्यामधनं विद्यार्थी या ठिकाणी दाखल झाले आणि आज या ठिकाणी आल्यानंतर त्यांना कळाले की भरती प्रक्रिया अजून पुढे ढकलण्यात गेली आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांचे मोठ्या प्रमाणात हाल या ठिकाणी होताना बघायला मिळतात. आपल्यासोबत police bharti प्रक्रियेची तयारी करणारे काही विद्यार्थी आहेत, आपण त्यांशी संपर्क करूयात. दादा, तू कुठनं आला आहेत आणि कसे भरती प्रक्रिया रद्द झाली हे तुम्हाला कळल्यानंतर तुमचे काय वाटतं तुम्हाला?
मी अकोला जिल्ह्यावरून आलेला. अकोला जिल्ह्यावरून इथं यायला पण आम्हाला बराचसा हे लागतो आहे. ही माझी तिसरी चक्कर आहे तशी पाहिली तर. इथं येऊन आम्हाला कळलं की त्यांनी मॅसेज वगैरे काही काढले नाही. इथं फक्त बोर्ड लावून दिलेला आहे. कुठला अधिकारी भेटला नाही, कुठं काही भेटलेलं नाही आहे. फक्त त्यावर लिहिलेली आहे की तुमची भरकरी जे 2 तारखेची तारीख होती ती रद्द झालेली आहे आणि तुम्हाला 3 तारीख देण्यात आलेली आहे. त्यामुळं आम्हाला इथं राहण्याची व्यवस्था पण केलेली नाही आहे. संडास बाथरूम पण इथं नाही आहे. इथं जे स्टाफ आहे त्यांनी इथं संडास बाथरूमला कुलूप लावलेलं आहे आणि झोपायला इथं बाहेर झोपलेलं आहे. रात्री पण पाऊस आला थोडाफार, पण ग्राउंड कोरडं आहे. कोरडं ग्राउंड असल्यामुळे पण आज 2 तारखेला भरती का रद्द केली ते आम्हाला कळत नाही आहे.